नमस्कार मंडळी, मी सुजाता, Sujata's kitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनवीन रेसिपीचे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर ही बाजारातून आणलेली रानभाजी आहे. ही फक्त पावसाळ्यात मिळतात ह्या रानभाज्या, इतर वेळेस तुम्हाला कुठंही सापडणार नाहीत, कारण की पावसाळ्यामध्ये फक्त याचा कालावधी असतो पंधरा दिवसाचा. पंधरा दिवसामध्येच फक्त आपल्याला या रानभाज्या मिळतात. तर ह्या रानभाजीचं नाव काय आहे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. नसेल माहिती तरी कमेंट करून नक्की विचारा. तर ही भाजी स्वच्छ कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. बघा, देठाच्या साईडला ना भरपूर माती साचलेली असते, कारण की जशी आपली कांद्याची पात असते त्याच प्रमाणात असते, पण खुडताना तिला वरच्यावर खुडल्या जाते. तर अशा पद्धतीने मी थोडासा देठाचा भाग पूर्णपणे कट करून घेणार आहे आणि हिला अर्धा तास पाण्यामध्ये भिजत ठेवायची, कारण की त्याला माती भरपूर असते आणि ती डोंगराळ भागामध्ये भरपूर प्रमाणात येते. आणि याचा कालावधी फक्त पावसाळ्यामध्ये पंधरा दिवसाचा असतो, इतर वेळेस तुम्हाला या भाज्या कधीही मिळणार नाही. तुम्हाला जर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या जर अशा रानभाज्या बाजारात मिळाल्या तर आवर्जून आणून बनवून नक्की खा, कारण की ह्या भाज्या फक्त पावसाळ्यात येतात आणि फक्त पंधरा दिवसाचा तो कालावधी असतो की त्या कालावधीमध्ये ह्या भाज्या आपल्याला मिळतात. आणि या भाज्या एकदम नॅचरल पद्धतीने येतात, अजिबात त्याला फवारणी वगैरे किंवा बियाणं लावून या भाज्या उगवल्या जात नाहीत. त्यामुळे खूप नॅचरल पद्धतीने आणि त्याचा औषध म्हणून देखील उपयोग होतो आणि विविध आजारांवर त्याचा गुणकारी उपायसुद्धा आहेत. तर अशा पद्धतीने मी छान भाजी स्वच्छ धुवून घेतली आणि जशी आपण कांदा पात कट करतो तशीच थोडीशी जाडसर प्रमाणामध्ये कट करून घेतली. थोडीशी चिकट असते, कापताना जरा चिकट लागते. तर आत्ता ही भाजी थोडीशी कडू असते म्हणून मी कढईमध्ये बघा अर्धी कढई पाणी घेतले, त्यामध्ये थोडंसं दोन ते तीन चमचे मीठ ॲड केलं आणि ही भाजी आपल्याला हाय फ्लेमवर एक पाच मिनटं छान अशी उकळून घ्यायची. म्हणजे शिजत पण लवकर नाही ती, अशीच थोडीशी कमी जर शिजली तशी कचकच लागते हा दाताखाली, तर तसं न करता तर मी आधी हिला एक पाच मिनटं मस्त छान उकळून घेते. हाय फ्लेमवर उकळवायची, अजिबात गॅस कमी नाही करायचा. अशा पद्धतीने बघा अजिबात ती पिवळी पडत नाही, हिरवीच राहते आणि मस्त देखील शिजल्या जाते. तर आता मी बघा दोन ते तीन तास ही चणा डाळ भिजत घातली होती. आता तुम्ही अख्खी टाकायची असेल तर तशीही टाकू शकतात, पण तिला मी मिक्सरला जाडी भरडी थोडी दळून घेतली. भाजीसुद्धा आपली मस्त छान उकळून झाली. आता यातलं पाणी आपण निथरवून घेऊया.
तर अशा पद्धतीने बघा गाळणीमध्ये मी पाणी सगळं निथरवून घेतलं आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन ते तीन पळी तेल घ्यायचं आहे. तर यामध्ये फोडणीसाठी मी जिरे आणि मोहरी घेतलं आहे. त्याचबरोबर बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि लसूण. टोमॅटो छान असा मऊ होईपर्यंत आपल्याला हे साहित्य मस्त छान परतवून घ्यायचे. आता रानभाज्या आपल्याला बहुतेक ठिकाणी मिळत नाहीत, पण जर मिळत असतील तर तुम्ही आवर्जून आणा आणि त्या बनवून देखील बघा, छान लागतात. तर आता यामध्ये मी चवीनुसार थोडंसं मीठ ॲड केलं आहे. यानंतर कांदा छान परतवून झाला की यामध्ये अर्धा चम्मच हळद तसेच मिरची पावडर घेतली आहे आवडीप्रमाणे. थोडीशी तिखट असल्यामुळे मी अर्धा चम्मच घेतली, तुम्ही कमी जास्त करू शकता. आता अर्धा मिनिटभर हे मसाले छान असे तेलात परतवून घ्यायचे. मसाले छान परतवून झाले का यामध्ये आपण जी भाजी छान अशी वाफवून घेतली होती, पाणी पूर्णपणे निथरवून घ्यायचं आणि ती मसाल्यामध्ये ॲड करायची. आता एक मिनिटभर आपल्याला ही भाजी फक्त अशीच मसाल्यामध्ये परतवून घ्यायची. यानंतर जी डाळ मी जाडी भरडी दळून घेतली होती ती ॲड करायची आणि छान ही भाजी मस्त परतवून घ्यायची. आणि लो फ्लेमवर बरोबर दहा मिनटं ही भाजी आपल्याला शिजवून घ्यायची, कारण की ही जर अशी निबर असते त्याच्यामुळे ती पटकन शिजत नाही आणि आपण जर घाई गडबडीमध्ये तिला शिजवण्याचा प्रयत्न केला तर ती एकदम अशी दाताखाली कचकच लागते. तर तसं न करता आपल्याला मस्त छान दहा मिनटं एकदम लो फ्लेमवर झाकण ठेवून शिजवून घ्यायची. पावसाळा सुरुवात झाली का मी नेहमी दरवर्षी अशा रानभाज्यांची वाट बघते, कारण की मला खूप आवडतात वेगवेगळ्या भाज्या खाण्यासाठी. पण नवरोबा मला आवडतात म्हणून आवर्जून त्या बाजारातनं घेऊन येतात आणि आपल्या पद्धतीने बनवून बघायची. नसेल माहिती तर ज्यांच्याकडनं आपण या भाज्या घेतो त्यांना विचारलं तरी चालते. तर अशा पद्धतीने बघा मी दहा मिनटं लो फ्लेमवर मस्त ही भाजी शिजवून घेतली आहे. डाळ पण छान मस्त शिजली आहे. तुम्हाला जर अशा रानभाज्या मिळत असतील तर आवर्जून बनवून खा, खूप मस्त लागतात, गुणकारी असतात. तर अशा पद्धतीने आजची आपली माझ्या माहितीनुसार मला माहीत असलेलं नाव आहे फोडशीची भाजी. तर आपली आजची फोडशीची लुसलुशीत भाजी तयार आहे. रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. तुमच्याकडे हिला काय म्हणतात एक कमेंट करून नक्की कळवा.